श्री शिवाय नमस्तुभ्यम. आजच्या व्हिडिओमध्ये बारा राशींच्या नवरात्री अष्टमीचे प्रभावी तोडगे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली रास आहे मे मेघ. मेघ राशींच्या लोकांनी नवरात्रीच्या अष्टमी स्थितीला देवीची गूळ किंवा खीर अर्पण करावी. जर तुम्ही या दिवशी कन्यापूजन करत असाल तर जेवणानंतर स्टेशनरीवरच्या वस्तू मुलींना भेट द्याव्यात. न दोन मेष राशींच्या मेष राशींच्या स्वामी मंगळदेव आहे. नवरात्रीच्या वेळी अष्टमीला या राशींच्या व्यक्तींना देवीला लाल रंगातील वस्त्र आणि शृंगाराच्या वस्तू अर्पण कराव्यात. यानंतर वस्तू एखाद्या ब्राह्मण स्त्रीला दान कराव्यात. यामुळे देवीची कृपा तुमच्यावर राहील. तीन देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी स्थितीला रात्री कोणत्याही देवी मंदिरात जा आणि नऊ कमळाची फुले अर्पण करा. त्यानंतर देवीची पूजा करा आणि नऊ फुलापैकी कोणतेही एक फूल आपल्यासोबत घरी आणा आणि ते आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच तिजोरी ठे तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. नंबर चार, दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यापासून दिलासा मिळतो. नंबर पाच, जर ग्रह अशुभ स्थितीत असेल तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी स्थितीला रात्री घराच्या दोन्ही मुख्य दरवाजा म दरवाजावर शुद्ध तुपाचे दिवे लावावेत आणि या प्रत्येक दिव्यात एक लवंग टाकावी. ग्रहदोष दूर करण्यासाठी देवीची प्रार्थना करा आणि यामुळे ग्रहांशी संबंधित दोष दूर होण्यास मदत होते. जीवनात आनंद टिकून राहतो. नंबर दोन, वृषभ. वृषभ राशी राशीच्या लोकांनी महाअष्टमीच्या दिवशी काळ्या तिळाचा हवन करावा. यासोबतच कन्यापूजेच्या वेळी मुलींना खेळणी भेट म्हणून दिली जाऊ शकतात. वृषभ राशीचा स्वामी शुक्रदेव आहेत. शारदीय नवरात्री उत्सवावेळी या राशीतील व्यक्तींना देवी सोनेरी किंवा सिल्वर रंगातील रंगाचे वस्त्र अर्पण करा. दुधापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास देवी महागौरीच्या मंत्राचा जाप करावा. नंबर तीन, दुर्गा अष्टमीच्या तुमच्या घरात मातेच्या घराचा शोपीस ठेवा. असे केल्यास मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील. तसेच तुमचे स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची संधी देखील तुम्हाला मिळेल. नंबर चार, ज्या कुटुंबात अनेकदा वाद होतात त्यांनी अष्टमी किंवा नवमी स्थितीला दुर्गा दुर्गा चालिसाचे पठण करावे. हे उपाय तुम्ही घरी करू शक शकत नसाल तर तुम्ही देवी देवीच्या मंदिरातही करू शकता. हे उपाय ज्या दिवशी कराल त्या दिवशी व्रत ठेवा. यामुळे तुमच्या कुटुंबात सुसंवाद राहील आणि कोणत्याही प्रकारचे वाद होणार नाहीत.
नंबर पाच, जर एखाद्याचे नशीब खराब होत असेल तर अष्टमी किंवा नवमी स्थितीला विवाहित ब्राह्मण स्त्रीला आपल्या घरी बोलावून तिला लग्नाचे साहित्य भेट द्यावे. लग्नाच्या सामानात सिंदूर, मेहंदी आणि लाल बांगड्या असायला हव्यात. या उपायाने माता प्रसन्न होते आणि सौभाग्य अबाधित राहते. नंबर तीन, मिथुन. मिथुन राशीच्या लोकांनी नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी दुर्गाला केळी अर्पण करावी. यासोबतच कन्या पूजेच्या वेळी मुलींना लाल रंगाची कोणतीही वस्तू भेट म्हणून दिली जाऊ शकते. असे केल्याने देवी माता प्रसन्न होते असे मानले जाते. नंबर दोन, मिथुन राशीचे राशीचा स्वामी बुधदेव आहे. या व्यक्तींनी नवरात्रीत देवीला हिरव्या रंगातील वस्त्र आणि बांगड्या अर्पण करा कराव्यात. हिरव्या रंगातील फळांचाही नैवेद्य दाखवावा. मिथुन राशीतील व्यक्तींनी देवी सिद्धिदात्रीची पूजा करावी. नंबर तीन, जर एखाद्या व्यक्तीवर वाईट दिवस येत असतील म्हणजे त्याला जर एखाद्या व्यक्तीवर वाईट दिवस येत असतील म्हणजे त्याला प्रत्येक कामात अपयश येत असेल तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी स्थितीला आपल्या इच्छेनुसार अन्न, धान्य, कपडे, भांडी, बूट, चप्पल इत्यादी गरिबांना दान करू शकता. हे देखील करू शकत नसाल तर मंदिरातील धान्य कोठारात दान करा. नंबर चार, दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोरांचे पीस आणून घरात लावा. मोराची पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल, आर्थिक लाभही मिळतील. नंबर पाच, अष्टमीच्या रात्री देवीची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या अष्टमीच्या रात्री अशोक वृक्षाची नऊ पाने दुर्गा देवीच्या चित्रासमोर कलशात ठेवून ब्राह्मी, महेश्वरी, कोमरी, वैष्णवी, वाराही, नरसिंही, इंद्रा इंद्रायणी आणि चामुंडा देवीचे आवाहन करावे. त्यानंतर दुर्गा सप्तशतीचे मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर रात्री बारा वाजता घराच्या मुख्य द दारावर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि कलशाचे पाणी संपूर्ण घरात शिंपडा. हा उपाय तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देईल. नंबर चार, कर्क. कर्क राशीच्या लोकांनी दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवी भगवतीची ओम दुर्गाय नमः अशी प्रार्थना करावी. मंत्राचा जप करावा. या दिवशी कन्यापूजेच्या वेळी तुम्ही मुलींना रुमाल भेट देऊ शकता. दोन, कर्क राशीचे स्वामी चंद्र आहे. या राशीच्या व्यक्तींनी देवी चंद्रघटाची पूजा करावी. नवरात्रीत देवीला पांढऱ्या रंगा रंगाची पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. याशिवाय गरजूंना तांदूळसारखे पांढरे दान द्यावे. नंबर तीन, कन्यापूजनासाठी मुलींना बोलवताना लक्षात ठेवा की त्यांचे वय फक्त दोन ते दहा वर्षाच्या आतमध्ये असायला हवे. तसेच पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ नवी नऊ असायला हवी. कन्यापूजेच्या दिवशी मुलीला बोलाव बोलावले जात नाही. कन्यापूजेच्या एक दिवशी आधी मुलींना बोलावले जातात, आमंत्रण दिले जातात असाही शास्त्रात उल्लेख केलेला आहे. चार. कन्यापूजेच्या वेळी बटूकही बोलावले पाहिजे. म्हणजेच मुलगा बटूक रूपात मुलीसोबत असावा आणि त्याचीही पूजा करून खाऊ घालायला हवा. नंबर पाच. सिंह. सिंह राशीच्या लोकांनी अष्टमी स्थितीला महागौरीला लाल रंगाची चुनरी आणि मेकअपचे साहित्य अर्पण करावे. या दिवशी मुली मुलींना कोणतेही तांब्याचे भांडे भेट देऊ शकतात. सिंह राशीचा स्वामी भगवान सूर्यदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी कोणत्याही मंदिरात केशरी रंगाचा ध्वज लावा. शक्य नसल्यास घरच्या घरीही केशरी रंगातील ध्वज लावू शकतात. केशरीयुक्त मिठाई, खीर किंवा दुधाचा नैवेद्य देवीला दाखवावा. तीन. अष्टमी आणि नवमी या दोन दिवसात जास्त वेळ झोपणे टाळावे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून माता राणीचे पठण पठण करावे. तुम्ही उपवास ठेवला नसला तरी तरीही लवकर स्नान करून पूजा करावी. चार. अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीला सौभाग्याच्या भेटवस्तू अर्पण कराव्यात. नंतर त्या वस्तू सौभाग्यवती बाईला द्याव्यात. असे मानले जाते की जो कोणी नवरात्रीच्या अष्टमी तारखेला देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करतो तिच्या घरात सुख आणि समृद्धी येते आणि त्याला अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. दुसरीकडे जर एखादी महिला सौभाग्याची भेट देत असेल तर त्या महिले महिलेनेही सोळा शृंगार केल्यानंतर या वस्तू देवीला भेट म्हणून द्याव्यात. नंबर पाच. महानवमीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नका. या दिवशी जांभळा जांभळा रंग परिधान करावा, कारण तो शुभ असतो. हा रंग माता सिद्धिदात्रीला प्रिय आहे, त्यामुळे या रंगाची वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. हा रंग देवीचा प्रिय रंग आहे, त्यामुळे जांभळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. नंबर सहा. कन्या. कन्या महाअष्टमीच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी लाल वस्त्र परिधान करून देवी दुर्गेची पूजा करावी. याशिवाय कन्यापूजेच्या वेळी मुलींना गोड पदार्थ खाऊ घालायला खाऊ म्हणून द्यायला हवेत. दानासह फळे देऊन निरोप द्यावा. मुलींना जेव्हा खाऊ दिल्याच्या नंतर त्यांना फळे निरोप म्हणून द्यावीत. कन्या राशीचा स्वामी बुधदेव आहे. नवरात्रीत दररोज दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. ब्राह्मणांना घरी भो भोजनासाठी बोलावेत आणि हिरव्या रंगातील साडी आणि बांगड्या अर्पण करा. नंबर तीन, माता महागौरी आणि सिद्धिदात्री याची पूर्ण शरीर आणि मनाने पूजा करावी. दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशतीचे पूर्ण शक्तिभावाने पा पाठ करा. या काळात मन पूर्णपणे एकाग्र असेल असले पाहिजे. पूजेच्या वेळी कोणाशीही बोलू नये. नंबर चार, अष्टमी किंवा महानवमीच्या दिवशी हवन पूजा अवश्य करावी. याशिवाय नवरात्रीचे पूजाविधी अपूर्ण मानले जातात. हवन करताना हवनाचे साहित्य तलावाच्या बाहेर पडणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. नंबर पाच, जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी मुलीची पूजा करून तिला निरोप देऊनच उपवास सोडावा. यामुळे माता राणीचा आशीर्वाद मिळतो. नंबर सात, तूळ. तूळ राशीच्या लोकांनी कन्या पूजेसाठी खीर बनवावी. असे केल्याने व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि व्यवसायात नफा मिळतो अशी धार्मिक धारणा आहे. नंबर दोन, तळ राशीचा स्वामी शुक्रदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी महागौरीची पूजा करावी. देवीला पांढऱ्या रंगातील फळांचा हार, ड्रायफ्रूट नैवेद्य दाखवावा. यामुळे अपूर्ण राहिलेले कामे पूर्ण होतील. नंबर तीन, नवमीच्या दिवशी दुधी भोपळ्याचे सेवन करू नये. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी हलवा पुरी आणि चण्याची उसळ खाऊन उपवास सोडावा. तुम नंबर चार, तुमच्या कुटुंबाला कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्राचा उच्चार करताना पाच फुललेली गुलाब दीड मीटर पांढऱ्या कपड्यात बांधून नदीत सोडा. नंबर पाच, जर तुम्हाला जीवनात आरोग्य मिळवायचे असेल मिळवायचे असेल तुमचे जीवन सुखी पाहायचे असेल तर चैत्र नवरात्रीत तुम्ही भगवान विष्णूचे मत्स्य रूप अवश्य पहा. तसेच दोन माशांच्या जोडीचे चित्र ला ला घरात लावावे. वृश्चिक. नंबर आठ, वृश्चिक राशीच्या लोकांनी दुर्गा अष्टमीच्या दिवशी भगवती देवीची विविधता पूजा करावी. यासोबतच मुलींना सुक्या मेव्याचा प्रसाद खायला द्यावा. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी सिद्धिदात्रीची पूजा करावी. देवीला लाल रंगाची फुलं अर्पण करावे. याशिवाय देवीला गुळापासून तयार केलेली मिठाई मिठाई ही नैवेद्य म्हणून दाखवावी. नंबर तीन, जर तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर आज पाच पांढऱ्या कवड्या घेऊन त्या लाल कपड्यात बांधून देवी मातेच्या मंदिरात अर्पण करा आणि देवी मातेची विवि विधिवत पूजा करा. पूजेनंतर ते लाल कापड उचला आणि सोबत घरी आणा आणि तिजोरीत ठेवा. नंबर चार, जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर पिवळी कवडी आणि हरसिंगारच्या मुळाला रोली, अक्षत, फुले, धूप, दिवा लावून पूजा करा आणि तो रोलीचा धागा तुम्ही घाला किंवा जवळ ठेवा. पाच, जर तुम्हाला तुमचे तेज टिकवायचे असेल किंवा समाजात तुमचा प्रभाव टिकवायचा असेल तर केळीच्या झाडाच्या मुळास रोळी, तांदूळ, फुले आणि पाणी अर्पण करा आणि नवमीच्या दिवशी केळीच्या झाडाची थोडीशी मुळी घरात ठेवा. नंबर नऊ, धनु. धनु राशीचे लोक कन्यापूजेच्या वेळी मुलींना दही, जलेबी खायला देऊ शकतात. त्यांना स्टेशनरी वस्तू भेट देऊ शकतात. असे केल्याने देवीचा आशीर्वाद कायम राहतो आणि करिअरमध्ये यश मिळते असा विश्वास आहे. धनु राशीचे स्वामी गुरु आहे. शारदीय नवरात्री उत्सवावेळी या रा राशीतील लोकांनी देवीला पिवळ्या रंगातील फुलांचा हार, पिवळ्या रंगातील वस्त्र अर्पण करा. यामुळे आयुष्यात सुख समृद्धी येईल. नंबर तीन, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, व्यवसायात, घरात, खेळात, राजकारणात किंवा कोणत्याही परिस्थितीत तुमचा विजय निश्चित करायचा असेल तर आजच कणिक गुळाच्या पाण्याने भिजवून नदीत सोडा. असे केल्याने तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळायला लागेल. नंबर चार, जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळवायचा असेल आणि तुमचा आनंद वाढवायचा असेल तर कमलगठ्ठा बारीक करून पांढरी बर्फी देशी तुपात मिसळून एकवीस नैवेद्य दाखवावे. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन खूप आनंदी होईल. नंबर पाच, जर तुम्हाला तुमच्या जीवनात धनसंपत्ती मिळवायची असेल तर आजच दुर्गा देवीच्या या मंत्राचा जप कराय करा. मंत्राचा जप केल्याने तुम्हाला अपार संपत्ती मिळेल. नंबर दहा, मकर. मकर राशीच्या लोकांनी अष्टमी स्थितीला देवीला लाडू अर्पण करावेत आणि मुलींना मालपुवा प्रसाद म्हणून द्यावा. असे केल्याने आर्थिक संकटात मुक्ती मिळते असे मानले जाते.
नंबर दोन, मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी कालरात्रीची पूजा करावी. याशिवाय दुर्गा कवचाचे पठण करावे. देवीला प्रसन्न करण्यासाठी गडद रंगातील मिठाईचा नैवेद्य दाखवावा. नंबर तीन, जर तुम्हाला चांगले आरोग्य मिळवायचे असेल तर मा दुर्गाला एक कापूर आणि सहा लवंगा अर्पण कराव्यात. तसेच देवी दुर्गा मंत्राचा अकरा वेळेस जप करावा. देही सौभाग्य आरोग्यमय देहीमय परमसुखम असा मंत्र आहे. परत एकदा सांगते, देही सौभाग्य आरोग्यमय देहीमय परमसुखम असा मंत्र आहे. देही सौभाग्य आरोग्यमय देहीमय परमसुखम असा मंत्र आहे. नंबर चार, <clears throat> जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि आणि तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी कठोर परिश्रम करत असाल, परंतु तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला फळ मिळत नसेल, चैत्र नवरात्रीत दुर्गा मातेला पुष्प अर्पण केल्यानंतर या मंत्राचा अकरा वे वेळा जप करा. मंत्र आहे, या देवी सर्वभूते विद्या रूपेषु संस्थिता नमस्तुभ्यं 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 नमो नमः. तसे दोन कपूर, एक केळी आणि बारा लवंगा मातेला अर्पण करा. नंबर अकरा, कुंभ. कुंभ राशीचे लोक कन्यापूजेच्या वेळी मुलींना खीर खायला द्या खायला द्यायला हवी आणि त्यांना निळ्या रंगाचे कपडे भेट म्हणून द्यायला हवे. असे केल्याने करिअरमध्ये प्रगती होते अशी धार्मिक धारणा आहे. नंबर दोन, घरातील संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र नवरात्रीतील दुर्गा मातेला मोगऱ्याच्या फुलांचा गजरा आणि भोलेनाथाला विड्याच्या पानावर पाच लवंगा, पाच काळी मिरी आणि छोटासा गुळाचा खडा अर्पण का करावा. त्वरित फायदा मिळायला लागतो. नव नंबर तीन, नवरात्रीच्या काळात माता दुर्गा भक्तांना विशेष आशीर्वाद देत असते. त्यामुळे या नवव्या दिवशी तुम्ही कोणतेही शुभ कार्य सुरू करू शकता. याद्वारे तुम्हाला तुमच्या कामात लवकरच यश मिळायला लागेल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा करण्यासा करण्यापूर्वी गणेशाची पूजा नक्की करावी, हे लक्षात ठेवावे. गणेशाची पूजा शुभ परिणाम देते. नंबर बारा, मीन. मीन राशीचा स्वामी देवगुरु आहे. नवरात्रीच्या वेळी या राशीतील व्यक्तींना देवीच्या फोटोला केशरयुक्त दुधाने अभिषेक करावा. याशिवाय देवीच्या मंत्राचा जपही करावा. नंबर दोन, ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात अविवाहित मुलींना अन्नदान आणि वस्त्रदान केल्याने माता दुर्गा प्रसन्न होते. त्याचबरोबर या दिवसामध्ये पुस्तकाचा पुस्तकही दानाला खूप महत्त्व आहे किंवा विशेष महत्त्व आहे पुस्तक दान करण्याला. असे म्हणतात की यामुळे जीवनात कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. नंबर तीन, केळी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये केळी दान केल्याने घरात आशीर्वाद आणि सुखसमृद्धी वाढते असे म्हणतात. धनवृद्धी होते आणि नवरात्रीच्या दिवशी गरजू लोकांना दान केल्याने शुभ फळ मिळते. नवमीच्या दिवशी कोणतेही नवीन कार्य करण्यास मनाई आहे. मान्यतानुसार नवमी ही रिक्त स्थिती आहे, याचा अर्थ या दिवशी केलेले कार्य सफल होत नाही. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाशी संबंधित यशस्वीत्व यशस्वीता खात्री करायची असेल तर आज स्नान वगैरे केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून माँ दुर्गेची उदबत्ती उदबत्ती इत्यादी यथायोग्य पूजा करावी आणि पूजेच्या वेळी एक नारळ घ्यावं. त्यावर लाल रंगाचा धागा सात वेळा गुंडाळून मातेला अर्पण करावा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.